नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. बघा जैतापूर नाटा इकडे मी आता या बंदरात इलेलो आहे इकडे आणि ओमकार पेडणेकर याची बोट मी आता तुमका दाखवणार आहे. आता मच्छी घेऊन इलेली आहे इकडे किनाऱ्याका. आता पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे आणि बाजूची बोटी दाखवणार आहे तुमका, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा जैतापूर नाटे, हे बघा इकडे आता मी तुमका मी मोठे मोठे बोटी दाखवणार आहे इकडे आणि मच्छी दाखवणार आहे. हे बघा बोटी आता बंदरात इलेले आहेत इकडे. बघा जैतापूरचा ब्रिज आहे इकडे, पूर्ण समुद्र आहे इकडे. बघा समुद्रात बोटी किती आहेत ते बघा. आणि हे बंदरात इलेले बोटी तुमका मी दाखवणार आहे तिकडे, मच्छीही दाखवणार आहे. बघा मोठे मोठे आता समुद्रात बोटी इलेले आहेत तिकडे. पूर्ण भाग मी तुमका या दाखवणार आहे व्हिडिओत आहे. हे बघा गणेश कृपा बोट म्हणून ओमकार पेडणेकर याची बोट आहे. आणि हे बघा ही आता बंदरात इलेली आहे. आता तुमका मच्छी दाखवणारच आहे. ओमकार पेडणेकर, विशाल पेडणेकर यांची बोट आहे. आता ही बंदरात दिलेली आहे इकडे. पण थोड्या टायमात तुमका मी इकडची मच्छी दाखवणार आहे. हे बघ, खलाशीवरती बसलेले आहेत. कोकणात कशी मच्छीमारी केली जातात आता पूर्ण मी तुमका दाखवतो इकडे. आता मच्छी मारून हे समुद्रात इलेले आहेत ओमकार पेडणेकर याची बोट आहे. आता थोड्या टायमात तिकडे मच्छी खाली करणार.
हॅलो, बाहर बाहर दे, कुणाल के पास दे पैसा. हॅलो, हाँ हो, एक इकडे आहे, इकडे आहे. उसको बांगड़ी दे एक. तो आत्ता आली ना. थोडं थोडा येतोय मी, तू आलास घरी? ठीक आहे, तू त्या ह्याचं करून घे आणि अं, ह्याचं कर.
हे बघा ब्रिजवर आता एस टी जाता इकडे. हे बघा हे बोटीवरले खलाशी आहेत पूर्ण इकडे. हे बघा काट्या कानून इकडे आता मच्छी लावलेली आहे आणि बांगडो आहे जास्त. हे बघा आम्ही आता डायरेक्ट बोटीवर इलेलो इकडे आणि आता इकडे मच्छी तुमका दाखवणार आहे. बघा किती मच्छी असतात ती. हे बघा ओमकार पेडणेकर याची बोट आहे आणि हे पूर्ण खलाशी तिकडे. आता मच्छी शॉर्टिंग चालली आहे. आता तुमका दाखवते इकडे मच्छी किती मच्छी असतात ती बघा. हे बघा या पद्धतीत अशी टोपल्याने देणार तिकडे मच्छी. हे बघा तिकडे आता काट्यावर देणार अशी मच्छी. बघा मच्छी बघते तिकडे किती मच्छी आणला नाही या बोटीत ती. बघा अशी पूर्ण बोट भरलेलीच आहे बांगड्यान. तुमका दाखवते मी इकडे. बघा मच्छी काय आहे. हे बघा स्वतः मालकच विशाल पेडणेकर म्हणून हे मालकच बोटीवरती. आणि माका जरा माहिती सांगतात बोटी बोटीवरली यांच्याकडे खलाशी किती आहेत, कामगार किती आहेत आणि मच्छी किती दिवसात येतात तुमच्याकडे बंदरात, जरा माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव विशाल पेडणेकर.
हां
या बोटीचा मालक मीच आहे.
हां
आणि आता जसे Kokani RAJA यूट्यूब चॅनलचे जे मालक आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत.
हां हां
त्यांना जी माहिती पाहिजे ती आपण माहिती पूर्णपणे दे- देऊ त्यांना.
हां
तर आता त्यांनी मला जो प्रश्न विचारला की या बोटीवरती कामगार किती आहेत, तर या बोटीवरती आता माझे दोन खलाशी आहेत, एक बागी आहे, त्याच्यानंतर सत्तावीस कामगार आहेत.
हां हां हां
आणि ही बोट माझी ती दोन ते तीन दिवसानंतर बंदरात येते.
हां म मच्छी किती अशी पकडली जातात?
मच्छी इकडे तिकडे शंभर सव्वाशे टप दीडशे टप अशी पकडली जाते त्या दोन तीन दिवसात.
हां
आणि ती इथे जेटीवरती लिलाव केला जातो आणि ती पुढे मार्केटला पाठवली जाते.
हां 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 धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा आता मच्छी कशी काढतात हो बघा, तुमका दाखवते इकडे. बघा हो गालवा मच्छीचं. बघा असं काठीवरती मच्छी काढतात.
नंबरात गाडी नंबरातच लागलेली आहे इथे. तुझ्या अगोदर जायला तुझ्या माझ्या भाडा मी देतो तुला. अरे निघेल माझ्या अगोदर नंबर इथे आता चालू केलं ते बाबाला बोल भाडा आहे ते इथं मुद्दा पाचशे रुपये देतो का तुला निघाले. हा, आणि ह्याला लायबाला लायबा बिला का ऑफिसला फोन लाव.
बघा मच्छी किती आहे ती बघा. हे कशी बाटक्याने वर काढतात ती बघा मच्छी.
ते देखिए बड़ा डाला दे निकाल उसके नीचे वाला निकाले उसको. और एक है, और एक है, दो डाला दे. वही है.
बघा सगळे कामगार काम करतात बघा. इकडे शॉर्टिंग चालू आहे माशाची. हे सगळे बांगडेच आहेत.
गाडी काय नाही यार. आपण किराणा
बघा मच्छी किती आहे ती बघा. सगळं बांगडोचा बांगडो.
एक लाख बंद केला रिपोर्टला एक लाख केरला.
हे बघा, हे मोठं बांगडो. हे बघा झाळी दाखवते तुमका. झाळी बघा किती आहेत ती मच्छीची. अशी मोठी मोठी झाळी असतात बोटीवर.
बघा समुद्र केवढा आता इकडे. आता बोटी इली आहेत बहुतेक. आता हे बघा मच्छी इकडे खाली करतात इकडे बोटीतनं. आम्ही आता पूर्ण असं बोटीत खाली इलेलो आहे. हे बघा बोटीतलं मी तुमका यांचा इंजिन दाखवतो. हे बघा अशी इंजिन असतात. हे बघा हे स्वतः इकडे कामगार माका दाखवतात इंजिन म्हणजे काय आहे इकडे बोटीतला. ह्या पूर्ण असं इंजिन आहे इकडे. हे बघा अशी इंजिनं मोठी मोठी असतात अशी. आणि हे इकडे पाण्याचे कप्पे आहेत इकडे, हे टाकी आहेत पाण्याची. हे बघा हे असे कप्पे आहेत पूर्ण इकडे. इकडे पाण्याची पाण्यासाठी या आता इकडे पाणी करायला. हे बघा ड्रायव्हर कॅबिन मी तुमका इकडे दाखवतोय. हे बघा हे ड्रायव्हरच.
डॉल्फिन डॉल्फिन
बघा कसे बंदरात बोटी येतात ते बघा. ही लाकडी बोट हा, समोरची जी दिसता ही लाकडी बोट हा. हे बघा आता पूर्ण अशी मच्छी खाली करून चालली आता परत समुद्रात. बघा या पद्धतीत असं इकडे काट्यावर वजन केलं जातं. हे बघा अशी गाडी पॅक करते तिकडे.
हे बघा इकडे आता एक बोट इलेली आहे आणि इकडे आता मच्छी तुमका मी दाखवणार आहे, कशी मच्छी बोटीत इकडे घेतली जातात ते दाखवते तुमका. हे बघा लाईनीत अशी इकडे मच्छी घेतात. हे बघा या प्रकारे अशी काट्यावर मोजली जातात मच्छी. आता बोट इलेली आहे आपली बंदराचा.
आती
हे बघा हे पूर्ण किलोवर असे काट्यावर लावतात ते मच्छी.
हाँ
हे बघा मच्छीचे ट्रे तुमका दाखवते इकडे. हे बघा असे बांगडा म्हणतात एका, असे बांगडे असे पूर्ण.
आम का बगीचा में रहता है.
आणि मग या पद्धतीत असे किलोवर लावले जातात बांगडे. आणि या पद्धतीत अशी गाडी भरली जाते इकडे. बघा अशी गाडी भरते इकडे. हे कामगारच बोटीवरले.
बघा किती मच्छी आहे ती बघा, अशी एकमेकाकडे पार्सल करतात ती. आणि हे गाडी पूर्ण अशी भरणार इकडे. बघा जैतापूरचा ब्रिज आहे इकडे आणि ब्रिजच्या खाली इकडे हे बोटी लागतात मोठे मोठे समुद्रात नाही. आणि इकडे हे बघा एकमेकाकडे पार्सल कशी करतात बघा मच्छी. हे बघा या या पद्धतीने एकमेकाकडे देणार अशी. हे बघा आता मी तुमका पुढे दाखवते तिकडे ही जाऊ. हे बघा हे सगळे कामगार आहेत तिकडे आणि काम करतात तिकडे. अशी मच्छी देतात बघा एकमेकाकडे. बघा मच्छी किती आहे ती बघा. बघा थोडी बोट आहे बघा, त्याची झाडी आणि अशी पूर्ण मोठी अशी बोट आहे. बघा मच्छी अशी शॉर्टिंग करतो तिकडे. बघा मच्छीसाठी किती माणसं बघा इकडे बोटीवरती. बघ माणसं कशी दिसतात बघ काम करतेली.
बघा किती बोटे गेलेले आहेत बंदरात ते आणि पूर्ण मच्छी भरलेली आहे इकडे. हे बघा कशी पार्सल करतात बघा इकडे. हे बघा मच्छी किती होते. हे बघा दोन इकडे बोटी आहेत लागलेले, अजून त्यांचा माल खाली होतो शिल्लक. आता दिलेत बंदराचा.